तुम्ही कधी पिवळं कोकम खाल्लंय? मुळात पिवळं कोकम असतं का इथपासून आमचा प्रश्न तयार होतो. आता हे जे आहे याला आम्ही पिवळं कोकम म्हणतो. हे झाड आहे आणि ह्याला वर्षात दोन तीन वेळा बहार येतो. आणि हे जी फळं आहेत याचं बी कोकमासारखं आहे आणि खायला बोरासारखं आहे, आंबट गोड आणि मधुर. साल काढून टाकायचं. हे बी कोकमाचं आहे, याची रोपं होतात. सध्या ह्याला खूप मागणी आहे. ह्याला एक्झॉटिक फ्रूट्समध्ये गणना केली जाते. ह्याला बराबा ट्री म्हणतात. आणि तिसऱ्या वर्षीपासून लागायला सुरुवात होते. आता हे साधारण सात वर्षाचं झाड आहे. मस्त जाता येता खायला फळं, विकायची शक्यता कमी आहे. ज्याला माहिती आहे ते लोकं विकत येऊन घेऊन जातात, पण सगळ्यांना माहिती नसल्यामुळे जात नाहीत. पण आवड निवड, कीड रोग हा या प्रकाराला नाही. शेतात लावल्यानंतर पक्षी खूप येतात त्याला खायला. आणि मग हे जर लावलं झाड तर आपोआपच बायोडायव्हर्सिटी तयार होते. माझं खायची गोष्ट पूर्ण होते, पक्ष्यांची गरज पूर्ण होते आणि वर्षभरात तीन चार वेळा मिळाल्यामुळे मला छानपैकी जगता येतं आनंदी. आंबट गोड फ फळं खाऊन येता येता खाल्ले, मस्त झाड लागतं आणि कमी पाणी लागतं.